श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 27वा सर्ग वाचूया. श्रीरामांना आपल्यालाही बरोबर घेऊन जाण्यासाठी सीतेची प्रार्थना. श्रीराम असे म्हणाल्यावर प्रियवादिनी विदेहकुमारी सीता, जी आपल्या स्वामीचे प्रेम मिळवण्यास अगदी योग्य होती, ती प्रेमामुळेच काहीशी कोपित होऊन पतीस म्हणाली, नरश्रेष्ठ श्रीराम, आपण आपल्या प्रतिष्ठेला न शोभणारं हे काय सांगत आहात? आपलं हे बोलणं ऐकून मला हसू येत आहे. नरेश्वर, आपण जे काही बोललात ते शास्त्रास्त्राचे ज्ञाता वीर राजकुमारांना शोभत नाही. ते यशापयश टीका लावणारं असल्यामुळे ऐकण्यायोग्य नाही. आर्यपुत्र, पिता, माता, भाऊ, पुत्र व सून हे सर्व पुण्यादी कर्मांचं फळ भोगत आपापल्या भाग्यानुसार जीवननिर्वाह करतात. पुरुषप्रवर, केवळ पत्नीच आपल्या पतीच्या भाग्याचं अनुसरण करते. तेव्हा आपल्याबरोबरच मलाही वनवासात राहण्याची आज्ञा मिळालेली आहे. स्त्रीसाठी या लोकात आणि परलोकात एकमात्र पतीच आश्रय देणारा आहे. पिता, पुत्र, माता, सख्या आणि आपले स्वतःचं शरीरही तिचा खरा सहाय्यक नाही. रघुनंदन, जर आपण आजच दुर्गम वनाकडे प्रस्थान करीत असाल तर मी रस्त्यातील काटेकुटे कुचलत आपल्या पुढे चालीन. तेव्हा आपण ईर्ष्या आणि राग दूर सारून पिण्यापासून बचावलेल्या पाण्याप्रमाणे निशंक होऊन मला बरोबर घेऊन चलावं. माझ्यात असं कोणतंच पाप अथवा अपराध नाही की ज्यामुळे आपण मला इथे त्यागून इथून निघून जावं. उंची महालात राहणं, विमानात बसून हिंडणं अथवा अणिमा इत्यादी सिद्धींद्वारे आकाशात संचार करणं या सर्वांपेक्षा स्त्रीला सर्व अवस्थांमध्ये पतीच्या चरणांच्या छायेत राहणंच विशेष महत्त्वाचं असतं. मी कोणाशी कसं वागलं पाहिजे याविषयी माझ्या मातेनं व पित्यानं मला अनेक प्रकारानं शिक्षण दिलं आहे. आता याविषयी मला कोणताच उपदेश करण्याची आवश्यकता नाही. तेव्हा नाना प्रकारच्या पशूंनी व्याप्त आणि सिंह व वाघांनी सेवित त्या निर्जन व दुर्गम वनात मी अवश्य येणार. मी ज्याप्रमाणे पित्याच्या घरात राहत होते त्याचप्रमाणे त्या वनात सुखाने राहीन. तिथे तिन्ही लोकांचं ऐश्वर्यही कःपदार्थ लेखून पतिव्रता धर्माचं चिंतन करीत मी आपल्या सेवेतच नेहमी राहीन. मी नियमपूर्वक राहून ब्रह्मचर्य व्रताचं पालन करीन आणि नेहमी आपल्या सेवेत तत्पर राहून आपल्याच बरोबर गोड सुगंधानं भरलेल्या वनात हिंडेन. दुसऱ्यांना मान देणारे श्रीराम, आपण तर वनात राहून दुसऱ्यांचंही रक्षण करू शकता, मग माझं रक्षण करणं आपल्याला काय कठीण? तेव्हा मी आपल्याबरोबर आज अवश्य वनात येणार, यात संशय नाही. मी तर येण्यास तयारच आहे. मला काहीही करून कोणीही थांबवू शकणार नाही. इथे येऊन मी आपल्याला कोणतेही कष्ट देणार नाही. नेहमी आपल्याबरोबर राहीन आणि रोज कंदमुळं खाऊनच निर्वाह करीन. माझ्या या बोलण्यात कोणत्याही संशयाला जागा नाही. आपल्याच पुढे चालीन आणि आपलं भोजन झाल्यावर काय उरेल तेच खाईन. प्रभू, माझी फार इच्छा आहे की मी आपल्याबरोबर माझ्या बुद्धिमान प्राणनाथांबरोबर निर्भय होऊन वनात सर्वत्र हिंडत पर्वत, छोटे छोटे तलाव आणि सरोवरं बघावीत. आपण माझे स्वामी आहात. मी आपल्याबरोबर राहून सुखानं त्या सुंदर सरोवरांची शोभा पाहू इच्छिते. ती कमलपुष्पांनी सुशोभित आहेत आणि त्यात हंस आणि कारंडव वगैरे पक्षी भरलेले असतात. विशाल नेत्रांचे आर्यपुत्र, आपल्या चरणांशी अनुरक्त राहून मी रोज त्या सरोवरांमध्ये स्नान करीन आणि आपल्याबरोबर सगळीकडे हिंडीन. त्यामुळे मला परमानंद मिळेल. याप्रमाणे शेकडो व हजार वर्षापर्यंतसुद्धा जर आपल्याबरोबर राहण्याचं भाग्य मिळालं तर मला कधीच कष्ट पडणार नाहीत. जर आपण बरोबर नसाल तर मला स्वर्गलोकाची प्राप्तीसुद्धा अभीष्ट नाही. पुरुषसिंह रघुनंदन, आपल्याशिवाय जर मला स्वर्गलोकातील निवास मिळाला तर तो मला रुचणार नाही. मला तो घेण्याची इच्छा होणार नाही. प्राणनाथ, तेव्हा त्या अत्यंत दुर्गम वनात जिथं सहस्र मृग, वानर व हत्ती राहतात, मी अवश्य येईन आणि आपल्याच सेवेत राहून त्या वनाचं सुख त्या वनात सुखाने राहीन. माझ्या हृदयातील सर्व प्रेम एकमात्र आपल्यालाच अर्पण केलेलं आहे. आपल्याशिवाय आणखी कोठेही माझं मन जात नाही. जर आपला वियोग झाला तर नक्कीच माझा मृत्यू होईल. म्हणून आपण माझी इच्छा सफल करावी. मला बरोबर घेऊन जा, तेच चांगलं होईल. माझ्या येण्याने आपल्यावर भार पडणार नाही. धर्मावर अनुरक्त असणाऱ्या सीतेने या प्रकारे प्रार्थना करूनही श्रीरामांना तिला घेऊन जाण्याची इच्छा झाली नाही. ते तिला वनवासाच्या विचारापासून परावृत्त करण्यासाठी तेथील कष्टांचे अनेक प्रकारे विस्तारपूर्वक वर्णन करू लागले. इथे 27वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 28वा सर्ग वाचूया. श्रीरामांचे वनवासातील कष्टांचे वर्णन, सीतेला तेथे चलण्यासाठी विरोध करणे. धर्म जाणणारी सीता असे म्हटल्यावर धर्मवत्सल श्रीरामांनी वनात होणाऱ्या दुःखांचा विचार करून तिला बरोबर नेण्याचा विचार केला नाही. सीतेच्या डोळ्यात अश्रू भरलेले होते. धर्मात्मा श्रीराम तिला वनवासाच्या विचारापासून परावृत्त करण्यासाठी सांत्वना देत म्हणाले, सीते, तू अत्यंत उत्तम कुलात उत्पन्न झालेली आहेस आणि नेहमी धर्मच आचरतेस, तेव्हा इथेच राहून धर्माचे पालन कर, त्यातच मला आनंद आहे. सीते, मी तुला जे सांगीन तसंच करणं तुझं कर्तव्य आहे. तू अबला आहेस. वनवासात राहणाऱ्या माणसास बरेच दोष प्राप्त होतात. ते सांगतो ते ऐक. सीते, वनवासात येण्याचा हा विचार सोडून दे. वनवासात अनेक प्रकारच्या दोषांनी व्याप्त व दुर्गम असतो असे म्हणतात. तुझ्या हितासाठीच मी हे सर्व सांगत आहे. माझ्या माहितीप्रमाणे वनात सुख नसतंच, तिथं नेहमी दुःख असतं. पर्वतातून येणाऱ्या झऱ्यांचा आवाज ऐकून त्या पर्वतात राहणारे सिंह गरजू लागतात. त्यांची गर्जना ऐकणं दुःखदायक असतं. सीते, वनात निर्भय होऊन क्रीडा करणारे जंगली पशु मनुष्य दिसताच त्याच्यावर चोहीकडून तुटून पडतात. वनात ज्या नद्या असतात त्यात सुसरी राहतात. त्यात चिखल खूप असल्याने त्या पार करणं अत्यंत कठीण असतं. याशिवाय जंगलात हत्ती नेहमी हिंडत असतात. या सर्वांमुळे वनवासात अतिशय दुःखदायक असतो. वनातील सर्व वेली व काट्यांनी भरलेला असतो. तिथं जंगली कोंबडे ओरडतात. त्या मार्गावरून चालण्यास अतिशय कष्ट होतात आणि जिथं जवळपास पाणी मिळत नाही.
दिवसभराच्या परिश्रमानं थकल्या भागलेल्या मनुष्यास रात्री जमिनीवर आपणहून वाळलेल्या पानांच्या बिछान्यावर झोपावं लागतं. सीते, तिथे मनावर काबू ठेवून खाली पडलेली फळं खाऊनच तृप्त राहावं लागतं. मिथिलेश कुमारी, आपल्या शक्तीनुसार उपवास करणं, डोक्यावर जटाभार वाहणं आणि वल्कल धारण करणं हीच तेथील जीवनशैली आहे. देवांचं, पितरांचं आणि आलेल्या अतिथींचं रोज शास्त्रोक्त विधीनुसार पूजन करणं हेच वनवासींचं प्रधान कर्तव्य आहे. वनवासीला रोज नियमपूर्वक तीनही वेळा स्नान करावं लागतं. वनवास फारच कष्टदायक आहे. सीते, इथं स्वतः वेचून आणलेल्या फुलांनी वेदोक्त विधींनी वेदीवर देवांची पूजा करावी लागते. म्हणून वनवास कष्टप्रद म्हटला गेला आहे. मिथिलेश कुमारी जानकी, वनवासात जेव्हा जसा आहार मिळेल त्यावरच संतुष्ट राहावं लागतं. वनात प्रचंड वादळ, घोर अंधकार, रोज भुकेचे कष्ट आणि मोठमोठं भय असतं. भामिनी, इथं मोठमोठे पहाडी साप मार्गातच हिंडत असतात, जे नदीत राहतात व नद्यांप्रमाणेच कुटील गतीनं चालतात आणि बहुसंख्य सर्प वनात रस्ता घेरून पडून राहतात. अबले, पतंग किडे, डास इथं नेहमीच त्रास देतात. वनात काटेदार वृक्ष, काटेकुटे असतात. त्यांच्या फांद्या सगळीकडे पसरलेल्या असतातच. वनात निवास करणाऱ्या माणसास बरेच शारीरिक कष्ट आणि नाना प्रकारच्या भयांचा सामना करावा लागतो. इथं क्रोध आणि लोभाचा त्याग करावा लागतो. तपश्चर्येत मन लावावं लागतं आणि भिण्यासारखा प्रसंग आला तरी भिवून चालत नाही. तेव्हा वनात सर्वदा दुःखच आहे. म्हणून तुझं वनात जाणं बरोबर नाही, जिथं जाऊन तू कुशल राहू शकणार नाही. मी बराच विचार करून सांगतो आहे की वनात राहणं अत्यंत कष्टदायक आहे. जेव्हा महात्मा श्रीरामांनी त्यावेळेस सीतेला वनात येण्याचा विचार केला नाही, तेव्हा सीतेनेही त्यांचे ऐकले नाही. ती अत्यंत दुःखी होऊन श्रीरामांना म्हणाली. इथे अयोध्याकांडातला 28वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 29वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.